नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वपूर्ण बातमी. आज दिनांक 27 जुलै 2025 रोजी नांदुरा शहरात फ्रेंड्स ग्रुपची पाणपोई हटवली. नागरिकांमध्ये संतापाची लाट. नांदुरा शहरातील गांधी चौक व उस्मानिया चौक यांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावर फ्रेंड्स ग्रुप या सामाजिक संस्थेच्या वतीने अनेक वर्षांपूर्वी उभारण्यात आलेली पाणपोई अचानकपणे हटवण्यात आली आहे. या पाणपोईचा उपयोग अनेक वर्षांपासून स्थानिक नागरिक, महिला व रस्त्याने जाणारे प्रवासी पिण्याच्या पाण्यासाठी करत होते. याशिवाय त्या जागेवर शवपेटी ठेवण्याची सुविधाही नागरिकांच्या सोयीसाठी पुरवण्यात आली होती. मात्र सद्यस्थितीत ही पाणपोई आणि शवपेटी हटवण्यात आली असून त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पाणपोईच्या जागेचा आता कोणत्या आर्थिक हितासाठी वापर होणार, असा संशयही नागरिकांमध्ये व्यक्त करण्यात येत आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही सुविधा ही पूर्णपणे सार्वजनिक हितासाठी होती. त्यामुळे केवळ आर्थिक लाभासाठी जर ती हटवण्यात आली असेल, तर हे अत्यंत दुर्दैवी व निषेधार्ह आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या पाणपोईच्या तोडफोडीबाबत स्पष्ट खुलासा करावा, तोडण्याचे आदेश कोणी व कोणत्या कारणाने दिले याची माहिती जनतेसमोर यावी, तसेच शवपेटी व पिण्याच्या पाण्याची नवी व्यवस्था लवकरात लवकर करण्यात यावी. तसेच नगरपरिषद प्रशासन दोषांवर व संबंधित अधिकारी किंवा अन्य नागरिक यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, ही जनताची कळकळीची विनंती आहे. हा प्रश्न नागरिकांच्या दैनंदिन गरजांशी संबंधित असल्याने प्रशासनाने तत्काळ लक्ष घालून योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे.